व्यक्तिमत्व विकासासाठी उपयुक्त अशा काही सवयींवर हा अ, एक छोटासा आढावा आहे. आपण सगळेच ना आयुष्यात पुढे जाऊ इच्छितो, पण सुरुवात कुठून करावी हे कधीकधी कळत नाही, बरोबर? तर ही माहिती तुम्हाला मदत करेल काही सोप्या सवयींमधून स्वतःमध्ये सकारात्मक बदल घडवायला. म्हणजे फक्त दिसण्यात नाही, तर तुमच्या एकूण प्रभावामध्ये. पहिलं म्हणजे तुमचं बोलणं आणि विचार करण्याची पद्धत. बघा, फक्त ऐकू नका, समोरच्याला खरंच समजून घेण्यासाठी ऐका. यामुळे ना तुमचे संबंध सुधारतात. आणि हो, नेहमी काहीतरी नवीन शिकायची उत्सुकता ठेवा. बोलताना तुमचा आवाज एकदम स्पष्ट आणि आत्मविश्वासी असू द्या. चांगली शब्दसंपदा नक्कीच मदत करते बरं का. दुसरं म्हणजे तुमची बॉडी लँग्वेज. अहो, ती खूप काही सांगून जाते. ताठ पण सहज उभं राहिलात की आत्मविश्वास दिसतो. बोलताना नैसर्गिक हावभाव मात्रा, म्हणजे उगाच अवघडल्यासारखं नको. आणि हो, समोरच्या व्यक्तीच्या डोळ्यात डोळे घालून बोलायचा प्रयत्न करा. याने विश्वास वाढतो. सोबतच स्वच्छ आणि नीटनेटकी राहणी तुमच्या व्यक्तिमत्वाला नक्कीच उठाव देते. आणि तिसरं, एक ठरलेलं रुटीन असणं महत्त्वाचं आहे. यात येतं सकाळी लवकर उठणं, थोडा हलका व्यायाम करणं, ज्याने दिवसभर कसं फ्रेश वाटेल, दिवसाची महत्त्वाची कामं ठरवणं आणि महत्त्वाचं म्हणजे रोज काहीतरी नवीन शिकणं. मग ते एखादं नवीन स्किल असो, एखादी भाषा असो, काहीही. आणि रात्री शांत सलग सात ते आठ तास झोप घेणं खूप गरजेचं आहे. ही शिस्त तुम्हाला तुमच्या ध्येयांच्या जवळ नेते. तर थोडक्यात काय? चांगलं ऐकणं, प्रभावी देहबोली आणि एक शिस्तबद्ध पण विचारपूर्वक आखलेली दिनचर्या, यातून तुम्ही स्वतःमध्ये निश्चितच एक सकारात्मक बदल घडवून आणू शकता.